Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
या घडीला ऑनलाईन पद्धतीने बारावीचा निकाल जाहीर झाला असून लवकरच विद्यार्थ्यांना पुढील महाविद्यालयीन प्रवेशासाठी उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, जातीचा दाखला असे विविध दाखले काढण्यासाठी विद्यार्थ्यांची व पालकांची सेतू कार्यालयात गर्दी होत आहे. सेतू कार्यालयामध्ये हायटेक यंत्रणेचा वापर करून विद्यार्थ्यांना वेळेत दाखले देण्यासाठी सेतू कार्यालय सज्ज आहे. सोलापूर शहर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर येथील विद्यार्थ्यांचे दाखले देण्यासाठी सेतू कार्यालयातील यंत्रणा कामाला लागली असून पूर्वी बारा खिडक्या सुरू होत्या, मात्र विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी आणखी पाच खिडक्या सुरू करण्यात आल्या असून आता विद्यार्थ्यांना लवकरच आवश्यक ती कागदपत्रे मिळणार आहेत व कुठल्याही एजंटशी संपर्क न साधता आपल्या सेतू कार्यालयामध्ये स्वतःहून अर्ज करावे असे आवाहन उत्तर तहसीलदार जयवंत पाटील यांनी केलं आहे.
सद्यस्थितीत बारावीचे परीक्षांचे निकाल लागलेले आहेत आणि सोलापूर शहरामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे विद्यार्थी असल्याने अशा सर्व विद्यार्थ्यांना पुढील प्रवेशासाठी विविध प्रमाणपत्रांची आवश्यकता असते आणि या पार्श्वभूमीवर जिल्हा सेतू कार्यालयामध्ये नेहमी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. या पार्श्वभूमीवर यावेळेला आपण सद्यस्थितीत आपल्या बारा खिडक्या सुरू आहेत आणि नव्यानं पाच खिडक्या सुरू करण्याची आपण सेतू व्यवस्थापकांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या पाच खिडक्यांच्या ठिकाणी अतिरिक्त स्टाफ नेमण्याबाबतही आपण तशा सूचना दिलेल्या आहेत. गरजू व्यक्तींना तातडीनं दाखले मिळतील यासाठीही आम्ही दक्षता घेत आहोत. त्याचबरोबर माझं सर्व पालकांना आवाहन आहे की सेतू कार्यालयामध्ये अर्ज दाखल करत असताना कोणत्याही एजंटशी संपर्क न करता स्वतःहून सेतू कार्यालयामधील कर्मचाऱ्यांशी संपर्क करून सेतू कार्यालयामध्ये रीतसर अर्ज दाखल करावे. हे अर्ज आपण नियमाप्रमाणे कमीत कमी वेळात निकाली काढण्याची दक्षता घेत आहोत. माझं सर्वांना आवाहन आहे.